विवाह प्रसाद कुटुंब भेट सोहळा. ऑनलाईन मॅचिंग करताना घ्यायची काळजी.
प्रोफाईल पाहताना घ्यायची काळजी. बायोडेटा नीट वाचा. शिक्षण, नोकरी, व्यवसाय, कौटुंबिक माहिती, आवडी-निवडी तपासा. सर्व फोटो पहा. स्पष्ट फोटोमुळे प्रत्यक्ष व्यक्तिमत्वाची चांगली कल्पना मिळते. राहण्याचे ठिकाण तपासा. शहर, मूळ गाव तुमच्या अपेक्षांना जुळतंय की नाही ते पहा.
माहितीची व्यवस्थित पडताळणी करा, ज्यामध्ये शिक्षण आणि नोकरीची खात्री करा. गरज भासल्यास सोशल मीडियासुद्धा चेक करा. पत्रिका जुळवा. जर तुमचा ज्योतिषावर विश्वास असेल तर योग्य वेळी आपली पत्रिका तपासून घ्या. त्या व्यक्तीबद्दल इतरही माहिती गोळा करा, म्हणजे व्यवसाय, कौटुंबिक स्थिती या गोष्टी खऱ्या आहेत की नाही हे शक्य तितकं पडताळा.
मॅचिंग प्रक्रियेची योग्य पद्धत. फक्त आपल्याला खरंच अनुरूप वाटणाऱ्यांनाच रिक्वेस्ट पाठवा. म्युच्युअल मॅचची खात्री. दोन्ही बाजूंनी स्वीकारल्यानंतरच मॅच ठरतो. त्यानंतरच इव्हेंटमध्ये अंतिम 15 भेटी निश्चित करा.
आमची गोपनीयता प्रणाली, अर्थातच तुमची सुरक्षितता. तुमचा मोबाईल नंबर, ईमेल, पत्ता हा समोरच्याला दिसणार नाही. थेट संपर्क सुद्धा शक्य नाही. त्यामुळे फक्त भेट ही इव्हेंटच्या दिवशीच होईल. सर्व प्रोफाईल्स नोंदणीकृत आणि पडताळणी केलेले आहेत, त्यामुळे हा प्लॅटफॉर्म अगदीच विश्वासार्ह आहे.
यशस्वी होण्यासाठी टिप्स. लवकर रजिस्ट्रेशन करा, त्यामुळे म्युच्युअल मॅचेस वाढतात. वेळेत अंतिम मॅचेस ठरवा, म्हणजे योग्य स्थळांशी भेट निश्चित होईल. आणि आदरपूर्वक संवाद साधा. समोरच्या व्यक्ती व त्याच्या कुटुंबाचा सन्मान ठेवा.
अधिक माहितीसाठी संपर्क www.vivahprasadmeet.com. Helpline number 8459481002. Vivah Prasad, नाती जुळवण्याची नवी पद्धत.